पाचशे वर्षानंतर प्रभू रामाचं मंदिर अयोध्येमध्ये तयार झालंय आणि आज ठाण्यामधनं हे तेराशे अडुसष्ट प्रवासी प्रभू रामाच्या दर्शनाला जात आहेत. मोदीजींचे आम्ही लाख लाख आभार व्यक्त करतो की आज त्यांच्या माध्यमाने तेराशे अडुसष्ट प्रवासी प्रभू रामाच्या दर्शनाला अयोध्येला जात असताना त्यांची अतिशय उत्तम व्यवस्था ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने इकडे महाराष्ट्रात जाताना आणि त्या तिकडे उत्तर प्रदेशमध्ये पोहोचल्यानंतरही केलेली आहे.
आणि मला असं वाटते जवळपास पाचशे वर्षाच्या नंतर एक लोकांना आनंदोत्सव साजरा करायला भेटतोय. आणि कारण का राम जे आहेत ते प्रत्येकाच्या अंतर्मनात आहेत, त्यामुळे हा जो काय आनंदोत्सव आहे हा आत्ता जेवढा आम्हाला उत्साह येतोय अयोध्येला जाण्याचा, ज्यावेळेस प्रत्यक्ष आम्ही अयोध्येला पोहोचू आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊ त्यावेळेस आम्ही पूर्णपणे धन्य होऊ. आणि याचं जे संपूर्ण श्रेय आहे ते आपले कोकण पदवीधर मतदारसंघाचे जे आमदार आहेत माननीय Niranjan Davkhare साहेब.
तेरे ही भरोसे है हम, तेरे ही सहारे, दुविधा की घड़ी में ये मन तुझको ही पुकारे. तेरे ही बल से है बल हमारा, तू ही करेगा मंगल हमारा, मंत्रों से बढ़ के तेरा नाम. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, राजा राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, राजा राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, राजा राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री.